साहेब, काय सांगाल आज अ, तुमच्या जनसंवाद या कार्यक्रम जनसंवाद या कार्यक्रमामध्ये आज महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी तुमचा सत्कार पण केलेला आहे आणि दिव्यांग लोकांची एक अधिकाऱ्यांसह एकत्रित बैठकही केली आहे आणि वेगवेगळे विषयही तुमच्याकडे आलेले.
आज अनेक विषयांच्या बरोबर दोन महत्त्वाचे विषय या ठिकाणी आले होते. जे जे दुर्लक्षित आहेत, वंचित आहेत, अशी लोकं या ठिकाणी त्यांना न्याय मागण्यासाठी येतात. ही देखील एक समाधानाची गोष्ट आहे आणि त्यांना मिळतोय. तर फालेरिया खात्याचे जे आमचे सफाई कामगार आहेत त्यांना देखील वारसा हक्क मिळावा म्हणून आपण सातत्याने जो पाठपुरावा करत होतो, तर महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी आता त्यांना मिळायला सुरुवात झालेली आहे. सुरुवात जी आहे ती आम्ही केली आहे आणि त्याच्यामुळे पुण्याला अशा प्रकारचे जे कामगार आहेत निरनिराळ्या खात्यामधले, पण सफाई कामगार जे घाणीत काम करतात असे, तर त्यांना आता वारसा हक्क मिळण्याचा निर्णय झाला आहे. ठाणे महापालिकेमध्ये देखील करण्यासंबंधी आता पुढच्या काळामध्ये आम्ही पाठपुरावा करणार आहोत. महामुंबईमध्ये देखील मुंबई महापालिकेच्या देखील आयुक्तांच्या बरोबर आम्ही मीटिंग घेऊन तेही कामगार आले होते तर त्यांच्याकरता देखील आम्ही करण्याचा आमचा ठरलेला आहे. बाकी एस आर एमध्ये फसवणूक, पात्र अपात्र, सायबर गुन्हे हे फार वाढलेले आहेत आणि त्याच्यामध्ये देखील फसवणूक झालेली लोकं या ठिकाणी आलेले होते. एक नालासोपारावरनं बिल्डिंग जी आहे ती पाडून टाकली, परंतु दहा वर्ष झाली त्यांना घरच मिळालेलं नाही. ते नालासोपाऱ्यावरून इथे या ठिकाणी आले होते आपल्या या कार्यक्रमामध्ये आणि त्यांना देखील निश्चितपणे न्याय मिळाला पाहिजे अशी भूमिका घेऊन आपण संबंधितांशी बोलणार आहोत. याच्यातला महत्त्वाचा आज आम्ही विषय जो होता ते दिव्यांग बांधव जे आहेत यांना संजय गांधी योजनेच्या माध्यमातून पेन्शन योजना, म्हणजे बघा महायुती सरकार ही आता पेन्शन जे आहे ते अडीच हजार केलेलं आहे, म्हणजे इतकं ते पेन्शन तिपटीने वाढवलेलं आहे, पण त्यांच्यापर्यंत पोचण्याकरता जी यंत्रणा आहे, कागदपत्र आहेत, अनेक गोष्टींची अडचणींना त्यांना सामोरं जायला लागतं. म्हणून आम्ही या ठिकाणी संजय गांधी निराधार योजनेच्या अधिकाऱ्यांनाच या ठिकाणी बोलवलं, त्यांनी त्यांना मार्गदर्शन केलं आणि या तीस तारखेपर्यंत जेवढे म्हणून प्रलंबित अर्ज आहेत त्यांची सगळी कागदपत्र पूर्ण करून डिसेंबरमध्ये त्यांना ही पेन्शन योजना दिव्यांगांना लागू झाली पाहिजे अशा प्रकारचा आम्ही संकल्प केला आहे आणि अधिकाऱ्यांनी ते देखील मान्य केलेला आहे. आणि त्यामुळे अशा प्रकारचे योजना निर्माण होतात. शासन योजना जी आहे ती सर्वांच्या करता करते, परंतु प्रत्यक्ष त्याची अंमलबजावणी करता देखील आपल्याला वेगळे प्रयत्न करायला लागतात आणि त्या निमित्ताने देखील हे प्रयत्न आपण केलेले आहेत. कालच शासनाने जी रजिस्ट्रेशनच्या करता जे आमचे गरीब कुटुंबीय राहतात, जे बी एस यू पीमध्ये, जे एन आर यू एममध्ये, की त्यांना लाखो रुपये मुद्रांक शुल्क परवडत नाही, तर त्यांना आपण न्याय मिळवून दिला होता. कारण आपण दोन हजार अठरापासून त्याचा पाठपुरावा करत होतो, शासनाने ते मान्य केलं. तीही मंडळी या ठिकाणी धन्यवाद द्यायला, आभार मानायला या ठिकाणी आली होती. निरनिराळ्या भागामधनं प्रश्न अनेक आहेत, या प्रश्नांचा पाठपुरावा करून त्यांना न्याय देणं हाच आमचा संकल्प आहे.